आज आपण गेले दहा वर्षापासून पाहतोय देशाची प्रगती आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीनं होत आहे. आणि आज आपण मागची विधानसभेची निवडणूक ही अपक्ष निवडणूक लढवली आणि सगळ्यांना विचारात घेऊन आदरणीय दादांचं मार्गदर्शन घेऊन आज आपण आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यासमवेत आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रवेश करत आहोत. येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये माढा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व जागा स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि सर्वच बाजूला असतील तर त्या सर्वच्या सर्व जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून आणण्यामध्ये आपल्या सर्वांना प्रयत्न करायचा आहे. आणि भारतीय जनता पार्टीची ताकद माढा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं बळकटी देऊन आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्या प्रयत्नांनी पुढे घेऊन जायचं आहे. एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण रात्रभर प्रवास करून आला, कोणाची काय गैरसोय झाली असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण सगळेजण रात्रभर प्रवास करून आलेला आहात, थकलेला आहात, परंतु आपला उत्साह मात्र अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे. आज आपण ज्या भारतीय जनता पार्टीने राज्याची आणि देशाची गेल्या अनेक ह्या वर्षामध्ये दहा वर्षामध्ये जी प्रगती केलेली आहे त्याला साथ देण्यासाठी म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण पक्षासोबत सगळी कामं करण्याचं काम आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने करायचं आहे, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. आदरणीय दादा दवाखान्यासाठी अमेरिकेत ॲडमिट आहेत आणि सध्या त्यांची तब्येतही चांगली आहे. त्यांना विचारून आपण हा निर्णय घेतलेला आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आज मी जाहीर करतो की आपण सर्वांच्या समवेत आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आदरणीय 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 चव्हाण साहेबांचं, प्रदेशाध्यक्षांचं या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष त्यांचं चेतन चेतन केदारजी यांचंही या निमित्ताने आभार मानतो. माढा तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष योगेश बोबडे त्यांचंही या ठिकाणी सहकार्य आहे, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप.